मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवरा या ठिकाणी देवळाली प्रवरा शहराला वरदान म्हणून समजल्या जाणाऱ्या गवळी माळावरती सध्या आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आत्ता आपण बघत आहात की मी ज्या बोगद्यामधून आपल्याला येताना दिसत आहोत हा काय कुठला डोंगराचा बोगदा नाही, तर हा आहे की या गवळी माळावरती एक बंधारा या ठिकाणी बांधण्यात आलेला होता आणि त्याला त्या बंधाऱ्याची भिंत अशा पद्धतीची या ठिकाणी आपल्याला फुटलेली आत्ता दिसून येत आहे.
आणि ही भिंत फुटल्यामुळे या तलावाची पाणी धारण करण्याची क्षमता संपलेली आहे आणि त्यामुळे हा तलाव आता ओस पडायला लागलेला आहे. आणि ज्यामुळे आपण आत्ता पाहत आहात की संपूर्ण तलाव आत्ता कोरडा असल्याने या ठिकाणी भविष्यात देवळालीसाठी दुष्काळाचं भयंकर संकट यामुळे ओढावण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. त्यामुळे चला तर श्रमदान करूयात आणि आपलं गाव वाचवूयात.
गेले कित्येक दिवसांपासून आम्ही वारंवार या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून व्हिडिओ तयार करून या ठिकाणी कमी पर्जन्यमान असल्यामुळे पांढरे विभागाकडनं जे काही नदीला आत्ता ओव्हरफ्लोचं पाणी वाहून चाललेलं आहे तर ते शेतीला देण्यासाठी आम्ही वारंवार मागणी करत आहोत. आणि त्या ठिकाणी काही मंडळी श्रेय घेण्यासाठी फोन करून ते पाट त्या ठिकाणी कॅनॉल त्या ठिकाणी बंद करण्यासाठी अधिकाऱ्यांना सुचवत आहेत आणि कॅनॉल बंद झाल्यामुळे शेतीचे भरणे त्यामुळे या ठिकाणी रखडलेले आहेत. त्याचबरोबर गावतळी भरण्यापासून या ठिकाणी सध्या आता शेतकरी मेटाकुटीला आलेले आहेत. गावतळी न भरल्यामुळे पाण्याची पातळी अद्यापपर्यंत या ठिकाणी वाढू शकलेली नाही आहे. आणि दुसरीकडे मुसळवाडीचा तलाव हा भंडारदऱ्याच्या या वझरवरून निघणाऱ्या उजव्या कालव्यामधून यापूर्वी त्याचं आरक्षण होतं पिण्याच्या पाण्यासाठी आणि ते चालू राहिल्यामुळे देवळाली प्रवरा भाग जवळपास एक महिना पाट चालल्यामुळे सुजलाम सुफलाम राहिला, त्यामुळे मदत व्हायची आणि ते रिझर्वेशन आता मुळावरती टाकल्यामुळे भंडारदरा त्या ठिकाणी तो कॅनॉल कोरडा पडतोय आणि एक प्रकारे देवळालीचं वाळवंट होण्यासाठी काही मंडळी त्या ठिकाणी हा कॅनॉल त्या बाजूला मुळ्याकडे शिफ्ट करून जाणीवपूर्वक याच्यावरती प्रयत्न करत असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि या सर्वाला कुठेतरी छेद द्यायचा असेल तर त्याच्यासाठी गावाला वरदान म्हणून ज्या गवळीमाळाच्या तलावाकडे बघितलं जातं तो तलाव आत्ता आपल्याला दिसत आहे की हा तलाव अशा पद्धतीने गेल्या वर्षी फुटल्यामुळे हा तलाव आता भरू शकत नाही आहे. अत्यंत किरकोळ खर्च असल्यामुळे या तलावाला जर मनावरती घेतलं तर श्रमदान आणि लोकवर्गणीमधून केवळ दहा ते वीस हजार रुपयामध्ये मला वाटतं की ह्या भिंतीचं काम इतकं असं या ठिकाणी आपल्याला बांधकाम करता येणं शक्य आहे. याच्या दगडही याच ठिकाणी आहे, फक्त सिमेंटची आणि वाळूची या ठिकाणी थोडीशी गरज आहे. म्हणून सरकारच्या मदतीची या ठिकाणी वाट न बघता स्थानिक नागरिकांना या ठिकाणी मी प्रहारच्या वतीने विनंती करतो की प्रहार या ठिकाणी यायला तयार आहे, आम्ही या ठिकाणी श्रमदान करायला तयार आहोत. लोकवर्गणीमधनं आपण या भिंतीचं काम करूया, जेणेकरून हा तलाव जर भरला तर देवळाली जो काही देवळालीचा श्रीरामपूर भा रस्ता आहे त्याची जी पश्चिम बाजू आहे तर तो सर्व भाग या तलावावरती मला वाटतं सुजलाम सुफलाम होण्यासाठी एक मोठी मदत या ठिकाणी होणार आहे. देवळालीकरांना एक मोठी आशा यापूर्वी असायची. गेले कित्येक दिवसांपासून मी तलाव भरल्यानंतर देवळालीकरांच्या तोंडून सातत्याने हे ऐकायला मिळायचं की आता गवळीमाळ भरलेला आहे, यावर्षी आपल्याला चिंता नसणार आहे. म्हणून या निमित्ताने आमची विनंती आहे की आपण श्रमदानासाठी, ज्यांना श्रमदान करायचं आहे त्यांनी श्रमदानासाठी, ज्यांना लोकवर्गणी द्यायची त्यांनी लोकवर्गणीसाठी समोर यावं आणि हा तलाव जर दुरुस्त केला तर परतीचा पाऊस जो काय आता सुरू होणार आहे त्याच्यामध्ये हा तलाव भरायला मदत होणार आहे. तत्पूर्वी या तलावाचं, या भिंतीचं काम तातडीने या ठिकाणी आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. म्हणून माझी या निमित्ताने विनंती आहे संपूर्ण देवळालीकरांना किंवा ज्यांना कोणाला काही दान करायचं आहे, काही मदत करायची इच्छा आहे, काही काम या ठिकाणी श्रमदान करायची इच्छा आहे, त्यांनी एक तातडीनं एक चार आठ दिवसामध्ये आम्हाला या ठिकाणी संपर्क करावा, जेणेकरून आपल्याला श्रमदान आणि लोकवर्गणीमधून या भिंतीचं काम या ठिकाणी करून घेता येईल. आणि हा तलाव भरल्यानंतर मला वाटतं की वर्षभराची आपली चिंता त्यानंतर मिटणार आहे. आणि त्यानंतर भंडारदऱ्याच्या ओझरवरून निघणारा उजवा कॅनॉलच्या मधनं ते काय मुसळवाडीला पाणी जायचं तर ते पुन्हा आपल्याला या बाजूला कसा त्याचा हक्क राहील मुसळवाडीचा भंडारदऱ्यावरती, याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी काम करावं लागणार आहे, प्रयत्न करावा लागणार आहे. आजही या निमित्ताने माझी पाटबंधारे विभागाला विनंती आहे की आपण दहा हजारपेक्षा जास्त क्युसेक्सनी प्रवरा नदीमध्ये पाणी सोडलेलं असताना या ओझरवरून निघणारे उजव्या कॅनॉल या ठिकाणी बंद केलेला आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. जेणेकरून गावतळी या ठिकाणी भरून होणार आहेत. अशा पद्धतीची गावतळी जर भरली तर देवळालीकरांना कुठेतरी त्याचा मोठा एक लाभ या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपण कृपया कॅनॉलला या ठिकाणी पाणी सोडावं. आम्ही ओव्हरफ्लोचं पाणी मागतोय, कोणाच्या हक्काचं पाणी या ठिकाणी मागत नाही आहे. आणि वारंवार आम्हाला त्या ठिकाणी विनंती करण्याची वेळ या ठिकाणी येते की जेणेकरून आम्ही आंदोलनाच्या दिशेने आमचं पाऊल पडतंय. आणि मग अशा वेळेस पाटबंधारे विभागाचे अधिकारी म्हणतायत की तुम्ही काही झालं म्हणजे लगेच मोर्चा आंदोलनाच्या पाठीमागं लागताय. म्हणून विनंती आहे, आम्ही वारंवार विनंती करतोय की तुम्ही इथल्या स्थानिक राजकारणाला बळी न पडता, कुणाचं न ऐकता या ठिकाणी स्वयंप्रेरणेने या गावतळी भरून घ्यायला प्राधान्य द्यावं आणि स्थानिक नागरिकांनीही या ठिकाणी समोर येऊन या गवळीमाळावरील तलावाची भिंतीचं काम करण्यासाठी श्रमदान आणि लोकवर्गणीसाठी आपण समोर यावं, जेणेकरून प्रहारच्या वतीने लवकरच या तलावाचं काम आम्ही हाती घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तर त्याच्यासाठी सर्वांना पुढे येण्याची या निमित्ताने मी वारंवार विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.